Hi hello everyone, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही गौरीपूजन कसं केलं, शंकरोबांचं आगमन, गौरीची तयारी, परत हळदी कुंकवाचा कार्यक्रम, ही सगळी गडबड झाली. तर ते कसं आणि काय काय झालं ते मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्लॉग कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका.
तर तुम्ही इथे बघू शकता, म्हणजे आम्ही गौरीला साडी नेसवायचं काम चालू आहे. म्हणजे पूजा दिदी आणि मी साडी नेसवत आहे गौरीला. आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर कशी साडी दिसते, कशी नेसवली हे समजेलच. आणि ती कशी गौरी आमची कशी दिसते हे सांगायला पण अजिबात विसरू नका.
हे इकडे जाणार आम्ही परत.
व्यवस्थित
होय, ठरलं की ठरलं लग्न. होय. हा हा. ती तसं दिवसभर फिरते तेव्हा लक्षात येत नाही आणि आता संध्याकाळ झालं की किरकिर करते, गच्च होते ना ते. मग ते ट्यूब आणले ती वाफ द्यायला.
बघा, इथं आता शंकरोबा घ्यायचा आहे. तर
करायला साईडला थांबला की तुम्ही इथे.
बघा, इथं आता औक्षण चालू आहे, आरती करायचं चालू आहे. शंकरांचं आगमन होणार आहे.
गणेश गणेश
मोरया.
ganpati bappa morya.
पडल्या.
नाही.
गणेश गणेश मोरया, ganpati bappa बघा आता झालेलं आहे शंकरोबाचं आगमन, पण आमच्यात तशी मूर्ती नाही आहे म्हणजे शंकराची, आम्ही तसंच घागरीमध्येच पूजतो, फक्त गौरीचंच आहे.
मोरया. morya. ते पद्धती करून घेतात ते.
नाही नाही.
आता आमचं ओसा पुजायचं चालू आहे इथं.
हळदी कुंकू लाव.
हळदी कुंकू लावून घेतात आणि पुढं ठेवायचं ना.
इथं ठेवायचं देवाजवळ, मग आरती करायची, नैवेद्य दाखवायचं आणि आपण जेवायचं.
झालं.
इथं ठेवलं. हे आता इकडे ठेवूया.
कुठे गेलं? झालं ना, आता आरती करून घेऊया.
आता आपण आरती करूया. हां, चला आरती करूया.
ऐश्वर्याने छान केले डेकोरेशन.
बसा काकी.
बसू जय माता की जय.
बसा बसा.
पाटील ताईंची छान सुंदर साडी दिसते, मस्त तयार छान झाले.
गौ माता की जय हो, ऐश्वर्या की जय हो. तिने आणि परत साड्या दिलत्या हो काल.
होय.
पाटील म्हणे आलत्या ना ते परवा दिवशी.
पुढच्या वेळेला गणोबा यायला पाहिजे खरं.
का तुम्ही कुठे गेलता काय?
होय होय,
काय
ते आपण गेलतो ते.
येणार की.
आता जास्त हे करा, एक बसायचं नाही.
नाही नाही, खरंच येणार काय
पुढच्या वर्षी गणोबा यायलाच पाहिजे.
होय, गणोबा यायलाच पाहिजे.
घ्या का की तुम्ही.
थांबा थांबा, असू दे. नको नको.
असे फुगडी घालायला.
हा, घाला की.
फुगडी घालूया की. थांबा,
तू हळदी कुंकू लावतेस ना?
तुम्हाला येते चौघींची फुगडी येते?
लावते, हळदी कुंकूच लावते पहिला.
चौघीची फुगडी घालूया.
चौघींची फुगडी येते तुम्हाला ते?
इथे की असं दोघी.
येते ना असं कर या की हळूच जरासं करायचं. मग आपण तिघींची करूया जरा.
पहिला हे करूया, थांबा, हळदी कुंकू
व्हिडिओ केलास की मला पाठव काय चॅनेल.
पाठवते की.
आता 2 दिवस तरी बघायला मिळतच नाही.
आता नाहीच मिळत, वेळच नाही भेटत.
थोडी घाला जरा, नंतर मग प्रसाद दे.
असं असं तुम्हाला येते का? आम्ही तिघी घालू.
असू दे जरा, नाहीतर मग
तुम्हाला काय असं
काहीतरी म्हणा आता.
काय म्हणा.
निर्मळ ताईला भरपूर येते, पण निर्मळ दिसलं काहीतरी सांगा आता म्हणा.
काय गं मस्त.
आभाळात पडल्या भुगा ग, चौघींची फुगडी बघा. फू बाय फू, फुगडी फू म्हणा. फू बाय फू, फुगडी फू, फू बाय फू, फुगडी फू, फू बाय फू, फुगडी फू, फुगडी फू, फुगडी फू.
पडशील.
मग रोज खेळायला यायचं.
अहो काल येणार होती खरं, 12:30 वाजले काल.
हा.
तब्येत मला बारीक आहे, चालते बाजू बाजू
अशील अशील त्यांना प्रसादाचं दे.
सूर्याने गौर काही मंगळा गबर,
वहिनीने परत सांगितलं.
होय, हे करा.
चला ग मंगळा गौरीच्या या करूया सादर.
आलं ना, दिलं तुला दिलेलं आणि घेतलं तिने.
आयानु या ग बायानु, शेजारणीनु या ग या,
आता निर्मळ काकी पाटील काकी.
होय, घालतात त्या निर्मळणी घालते. होय, निर्मळ वहिनी असते.
या, 2च मिनिटं पूजा दे.
हळदी कुंकू देते होती.
ती नवरा पिऊन.
जावा जावा. या ना.
कॅमेरामॅन उभा.
अगं व्हिडिओ करायला.
स्त्री स्त्री चिडतील.
होय, काय सांगायचं.
चिडकी लई आहे. किती वेळा.
स्नेहाला मला एकच द्या वहिनी आता. वहिनी तर राहू दे दिला.
स्नेहा कळगुड कर काकींनी.
होतं एकदम.
लय छान वाजतंय खरं, आता काय करणार ह्याच्यावर माझं.
जोरात आली.
नाही, बघितलं मी. आवाज येतोय लय भारी, खरं आता ह्याला काय काय नाही तर काय करणार. नारळाला बी हळदी कुंकूला.
ही कुणीकडे बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे. आपल्याकडे तो हे करायचा तिच्याकडे. राहू दे. उलट ठेवली थोडं हे ती सुपारी आहे काय बरोबर? नाही नाही, हां, बरोबर.
नाही, बरोबर आहे की. झालं की.
ही साखर दे. असं साखर अशी असं हे केल्यासारखं करायचं.
काय?
अशी साखर दाखवायची जराशी.
दाखवायची म्हणजे?
अशी दाखवायची म्हणजे असं आपण देतोय की नाही, हातात देतोय असं दाखवायचं.
वाटी दाखवू?
होय तसं, हां, होय तसं, हां. नंतर हे पाणी बी दाखवायचं असं.
दाखवायचं म्हणजे काय करू?
असं हे करायचं, दाखवायचं होय तसं, हां.
आरतीची वेळ झालेली आहे, तरी सर्व गणेश भक्तांनी लवकरात लवकर उपस्थित राहावे.
खाली खाली ठेव, खाली ठेव, ठेव खाली, लांब ठेव, लांब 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 लांब, अजून घ्या.
आज गुरुवार दिनांक 22/9/2024 सायंकाळच्या आरतीचे मानकरी आहेत सौ श्री सुरेश लक्ष्मण पाटील.
आता मी दोरे घेण्यासाठी माझ्या चुलत सासूबाईंकडे गेले होते, म्हणजे फर्स्ट टाईमच मी गेले.
एवढं बांधायचं नाही, एक एकच काढे, सगळ्या एक एक काढे.
एक एक प्रत्येक खांद्याचे असे मला एक दाखवा.
सांगतो, दाखवतो.
मी कधीच म्हणजे कोणाच्यात गेले.
इकडे भुगवणार की इकडे बस बस, चालेल. ठीक आहे, जरा दाखवतो. आधी दोरं करायचं असं कुठं होतं हे आईच्या आहेत वाटतं दोरं का नाही?
दोरं. नाही.
नाही घेतलं नसतं, वाड्यातच असते.
हा, तर मग कधी
वाड्यात आहेत.
वाड्यात आहेत ना?
दीपक दादांच्या घरात असते.
हां, 3 3 4
मी कधी असं बघ कोणाच्यात गेलेले पण नाही, तिकडं सांगावमध्ये पण नाहीत ना. पाच.
5 झालं का?
पाचवं हे.
हां, ते आता हे ह्याला हे बांधायचं आपण आता तो करून घ्या दोघं.
बरं.
आधी 5 पर्यंत त्या बायका बांधणार. हां,
एकदम तुझ्या ह्याला हात लावा सगळ्यांनी, एकदम धुवा.
हां, काय मागता?
काय मागता?
सौभाग्य,
काय मागता?
आंबील भाकरी, जन्मजोडा, राजलक्ष्मी
काय मागता? काय मागता? काय मागता?
आणि काय म्हणतात? आंबील भाकरी घाल.
गौरीचा हौस करतात सगळे.
आपलं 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 जे चालू आहे ते करायचं.
दसऱ्यापेक्षा गौरीच छान असते.
सौभाग्यवती भव, पुत्रवती भव.
हा, मग चालतंय घे.
हो थांबा माझ्या.
काका यायला लागले काय?
तर हा व्लॉग इथेच संपतो. तर परत भेटू एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
5-6 दिवस पूर्ण धावपळीतच गेले ना त्यामुळे.
हो, योगाचं वगैरे सकाळी 6 ते 7 सुरू केलंय.